कावळा जे होता की नाही ते मी आता महाराज झाला म्हणला. गंगा एवढी पवित्र आहे. कावळा होता तो मी महाराज झाला. गाढवीन होती ती बायको आहे म्हणले माझी. पहिल्या जन्मातली गाढवीन जी होती ती बायको आहे. त्या जन्मामध्ये मी तिला टोच मारत होतो, ह्या जन्मामध्ये तिनं बोलून मला टोच मारलेली, म्हणून माझे कर्म आहेत म्हणलं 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 सोडा. पण गंगा एवढी पवित्र आहे, न जाणताना होय की नाही, अजाणतेपणाने गाढवा सरकिल्याला जर माणसाचा जन्म मिळाला, कावळ्याला सुद्धा महाराजाचा जन्म मिळाला. गंगा एवढी पवित्र आहे. तसं सज्जनाचं चित्त गंगेपेक्षा सुद्धा पवित्र आहे. गंगा सगळ्याला पवित्र करते, पण गंगेला महाराज पवित्र करतात. स्नान केली या गंगा पवित्र करी सकळ जगा, ते गंगा ही निज पाप भंगा तुमच्या चरण संगा वाचित. तीर्थे तया ठाया येती पुनीत अवया पर्व काळ पाया तळी वशे वैष्णवा.
येते पुनीत व्हावया पायात वैष्णवाच्या.
असं त्यांचं चित्त गंगेच्या पाण्याप्रमाणे पवित्र आहे. असं संतांचं वर्णन तीन कडव्यामध्ये तुकोबारायांनी तोंड भरून केले. तीन कडव्यामध्ये. त्यावेळेस एका साधकाने तुकोबारायाला विचारतो, महाराज तुम्ही संतांचं एवढी स्तुती करलात, त्याच्यापासून आम्हाला काय फायदा?
तुका म्हणे जाते, तुका म्हणे जाते,
तुका
तुका म्हणे जाते, आ तुका म्हणे जाते, ताप धरुसे विश्रांती, ताप धरुसे विश्रांती मुखे अमृताची वाणी मुखे अमृताची वाणी।
तापदरुसेने विश्रांती तापदरुसेने विश्रांती मुखी अमृताची वाणी मुखी अमृताची वाणी।
मुखे
देह देवाचे कारणे, देह देह देवाचे कारणे, देवाचे देवाचे कारणे कारणे आ आ आ देह देवाचे कारणे कारणे देहाचे कारणे आ आ आ देह देवाचे कारणे देह देवाचे कारणे देह देवाचे कारणी मुखी
अमृताची वाणी
मुखी
त्याला उत्तर दिलेत शेवटच्या कडव्यामध्ये. संतांचं चरित्र ऐकलं तर तुमचे ताप जातात. तापाचे तीन प्रकार सांगितलेले आहेत, अधिदैविक ताप, अधिभौतिक ताप, आध्यात्मिक ताप.
ताप
आणि हे तिन्ही ताप संतांच्या दर्शनानं, चिंतनानं जातात.
त्रिविध तापाची झाली बोळवण, देखिल्या चरण वैष्णवाचे, देखिल्या चरण वैष्णवाचे, देखिल्या चरण वैष्णवाचे.
वैष्णव आ त्रिविध तापाचे झाले बोळवण.
त्रिविध तापाची झाली बोळवण, देखिल्या चरण वैष्णवाचे, देखिल्या चरण वैष्णवाचे. बोल देखिला चरण वैष्णवाचे, देखिला चरण वैष्णवाचे.
त्रिविध तापाची झाली बोळवण, देखिल्या चरण तुका म्हणे जाती ताप, ताप जाती आणि विश्रांती मिळते इथं.
दर्शनी
संसारामध्ये कोणतंच विश्रांती नाही असं ज्ञानोबारायांनी आंधळ्या पांगळ्यात सांगितले. संसार दुःख मूळ चोहीकडे विश्रांती नाही कोठे रात्रंदिवस, कुठंच विश्रांती नाही संसारामध्ये.
चौकड विंगळ विश्रांती नाही कुठे, रात्रंदिवस तळमळ.
इथंच विश्रांती मिळते माणसाला. इथं आलं की मस्त झोपी लागतात, होय की नाही? हम्म. कीर्तनात आले की बघा किती शांत झोप लागते. घरी गादीवर फॅन खाले कूलर लावलं तर बी एवढं झोप येईना. हे विश्रांतीच ठिकाण आहे.
विश्रांतीचा ठाव
ठाव पायी
पायी संताची
पायी संताची भाव.
संताची भाव.
भाव, विश्रांती आहे इथं. आता विश्रांती धाबे निघाल्यात, विसावा हॉटेल, विश्रांती धाबे, होय की नाही? पण जाऊन बघा तुमचे खिसे खाली करून वाटलं होत्या त्यांनी.
विश्रांती फक्त संताजवळ आहे, नाही तर देवाजवळच आहे. तुका म्हणे धावा आहे पंढरीये विसावा. आणि विश्रांती संतांच्या चरणाजवळ आहे, म्हणून संतांचं चिंतन करावं. तयाच्या चिंतने तरतील.
तरतील दोषी जळतील राशी पातकांच्या.
संतांचं चिंतन करावं, संतांचं स्मरण करावं, संतांचं दर्शन घ्यावं. त्यामुळं आपले पाप जातात, ताप जातात, विश्रांती मिळते. असं या अभंगातून तुकोबारायांनी आपणाला प्रतिपादन केलेले आहे. संत संग धरा तुम्ही हरिभजन करा.
भजन करा.
पाठी लागला आहे काळ दात खातो कर करा.
पात खातो करकरा.
म्हणून तुम्ही संत संगती करा, देवाचं स्मरण करा, संतांचं चिंतन करा. ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराजा माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराजा माऊली
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराजा माऊली
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली. बोला पुंडलिक वरदा विठ्ठल ज्ञानदेव ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानराजा माऊली ज्ञानेश्वर माऊली तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम हे तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम बोला
तुकाराम तुकाराम पुंडलिकावर हरिधोर ज्ञानदेव तुकाराम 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 तुकाराम.
तुकाराम
तुका म्हणे जाते। तुका मने जाती। तुका
तुका म्हणे जाती हा तुका म्हणे जाती तुका म्हणे जाती हा
आय तुका मने जाती। तुका मने जाती। तुका मने जाती।
आ तुका म्हणे जाती आ तुका म्हणे जाती तुका म्हणे जाती।
तापदर्शन विश्रांती, तापदर्शन विश्रांती, तापदर्शने विश्रांती, मुखी अमृताची वाणी, मुखी अमृताची वाणी, मुखी अमृताची वाणी।
तापदरसेने विश्रांती तापदरुसेने विश्रांती तापदर्शने विश्रांती मुखी अमृताची वाणी आ मुखी अमृताची वाणी मुखी अमृताची वाणी
तुका मने जाती, तुका मने जाती, तुका मने
आ तुका म्हणे जाती तुका म्हणे जाती तुका म्हणे जाती।
तुका म्हणे तुका म्हणे जाती, तुका म्हणे
आय तुका म्हणे जाती, तुका म्हणे जाती, तुका म्हणे जाती.
पाप दर्शने विश्रांती आ
मुखी अमृताची
मुखी अमृताची वाणी,
तापदरुसने विश्रांती, तापदरुसने विश्रांती. ताप दरुसने विश्रांती विश्रांती विश्रांती.
I तापदर्शन विश्रांती विश्रांती तापदर्शन विश्रांती मुखी अमृताची वाणी, मुखी अमृताची वाणी, मुखी अमृताची वाणी।
मुखी अमृताची वाणी, मुखी अमृताची वाणी,
मुखी अमृताची वाणी, मुखी अमृताची वाणी,
मुखी अमृताची वाणी, मुखी अमृताची वाणी,
मुखी अमृताची वाणी, मुखी अमृताची वाणी।
देह देवाचे कारणे, देह देवाचे कारणे, देह देवाचे कारणे, देह देवाचे कारणे, मुखी अमृताची वाणी, मुखी अमृताची वाणी।
मुखी अमृताची वाणी, मुखी अमृताची वाणी,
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 मुखी अमृताची वाणी, मुखी अमृताची वाणी।
कारणे देह देवाचे कारणे देह देवाचे कारणे देह देवाचे कारणे मुखी अमृताची वाणी मुखी अमृताची वाणी।
देह देवा
देह देवाचे कारणे मुखी अमृताची वाणी, मुखी अमृताची वाणी।
विठ्ठल.
विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
पुंडलिका वरद हरी विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय
जय विठ्ठल जय जय विठ्ठल. बोला पुंडलिका वरद हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम. आ बोलिले कोणी देवा पुढे उत्तर
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
आला हे उच्चारिला अधिकार देहा पुला.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
तुका म्हणे ज्ञानेश्वराला कपाया पैतांबरा.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञान
झाले समाधान तुमचे धरिले चरण.
आता उठावे ते मन येत नाही नारायण.
आता उठावेसे मना हे.